मनोहर तायडे यांनी आयुष्याच्या वळणावर वळण घेत वयाची 75वी गाठत अनेक सुखदुःखांची व अनुभवांची शिदोरी गाठीशी बांधत समाजहिताला प्राधान्य देऊन न थकता हास्याचे फुलझडी उडवणारे मनोहर तायडे साहेब यांनी आपला छोटेखानी वाढदिवस लहान मुलांच्या करमणुकीसाठी किड्स पोर्टल बांधून आपल्या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. त्यावेळी शहरातील दबंग व ज्येष्ठ पत्रकार राजू गायकवाड, रामेश्वर गवई, जगन्नाथ जावळे, संतोष क्षेत्रे तसेच सामाजिक कार्यकर्ते उत्तम बंगाळे साहेब असे अनेक मान्यवर व सर्व कुटुंबीय हितचिंतक यांनी एकत्र येऊन मोठ्या धूमधडाक्यात वाढदिवस साजरा केला.
विषय असं की हा आम्ही बुद्ध जयंतीला सुरुवात केलेला आहे. या एरियाचे नगरसेवक आणि विशिष्ट म्हणजे जास्त प्रचारातले पाटील होते झाला आहे. लहान मुलांनी म्हणजे बिझी राहिलं पाहिजे, बुद्धी चांगली यावी किंवा व्यायाम झाला पाहिजे आणि महत्त्वाचं काय म्हणतात त्याला, कॅमेरा, मोबाईल हे जास्त पाहू नये म्हणून हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याच्यात 9 म्हणजे हे आहेत खेळ आणि लहान मुलांना चांगलं व्हावं या उद्देशानं हा सुरू केलेला आहे.
खेळ.
त्याचं संचालक चंद्रदीप तायडे आहे, मी फक्त आयोजक आहोत.
मनोहर तायडे साहेबांबद्दल बोललं तर सरांचा, साहेबांचा सामाजिक फार दांडगा परिचय आहे. ते सर्व्हिससुद्धा समाज कल्याण विभागामध्ये त्यांनी कार्यरत असून समाजाची फार सेवा केली. रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांचा मानस असा आहे की जोपर्यंत आपल्याला मित्रपरिवार आहे, समाज आहे, तिथं राहून आम्हाला काम करता येईल. आणि ह्या अंबरनाथ विभागामध्ये रिलायन्स पालेगावच्या विभागामध्ये आल्यानंतर इथले जे मुलं आहेत, जो परिवार आहे, त्या मुलांना एक प्रकारचं आरोग्य आणि मुलांना एक चांगल्या सवयी लागावं या उद्देशाने त्या इथं मोठा असा परिसर त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यांना बुद्ध जयंती दिवशी त्यांनी उद्घाटन केलं.
क्या बात.
आणि दुसरी गोष्ट, आज त्यांचा वाढदिवस आहे.
आजच्या कार्यक्रमाला माननीय राजू गायकवाड ह्या उल्हासनगरमधले दबंग असे पत्रकार आहेत, त्यांची एक ख्याती आहे, विशिष्ट पत्रकारितेमध्ये त्यांचं नाव आहे. तर तुम्ही या ठिकाणी आज इथं आलेले आहात आणि साहेबांचा बर्थडे पण आहे आणि लहान मुलांसाठी त्यांनी या ठिकाणी हा प्रोग्राम राबवलेला आहे, त्याविषयी थोडंसं काय सांगा.
मनोहर तायडे, आम्ही प्रेमाने त्यांना मामाच बोलतो. ते त्यांचा आमचा खूप जुना परिचय आहे आणि त्यांच्या सगळ्या सामाजिक कार्यात आमचा सहभाग होता, त्यांचाही सहभाग होता.
आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून आज आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. पण इथं आल्यानंतर त्यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो एकदम मुलांसाठी खूप चांगला आहे आणि परिसरातल्या लोकांना खूप चांगला आहे की इथं मुलं येऊन खेळतील आणि चांगली गोष्ट केली म्हणजे मुलं मोबाईलमधून बाहेर येतील आणि अशा ॲक्टिव्हिटीज त्यांची वाढतील.
रामेश्वर गवई, त्यांना आम्ही प्रेमाने बापू म्हणतो. आज ते ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी आले आणि ते ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांच्याकडं बघूनच असं वाटतं की ह्यांच्याकडं फार म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला शिकायला मिळतात. साहेब, तुम्ही काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
आज आमचे मामा मनोहर तायडे मामा यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी इथंच केक कापण्याचा कार्यक्रम ठेवला. आम्ही सर्वांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. हा मामांचा एक उद्देश असा की हा जो किड झोन उपक्रम इथे सुरू केला हा लहान मुलांसाठी, हा एक स्तुत्य उपक्रम आहे. लहान मुलं याच्यातून जे म्हटलं ना मोबाईल वगैरे घरात खेळणं, याच्यातून मोबाईलमध्ये याच्यात या खेळातही मुलं बिझी राहतील. या उपक्रमाचे व्यवस्थापक संचालक चंद्रदीप आणि संदीप हे दोन्ही सांभाळणार आहेत आणि मामांचे जे मुलं आहेत ते एकदम ॲक्टिव्ह आहेत.
साहेब, आज या ठिकाणी त्यांचा बर्थडेच्या निमित्त शहरामधले ज्येष्ठ ज्येष्ठ या ठिकाणी पत्रकार आले, नागरिक आले, माननीय बंगाळे साहेब आहेत, राजू गायकवाड आहेत, रामेश्वर गवई आहेत आणि तुमचे दोन्ही मुलं या ठिकाणी आहेत. फार आनंद वाटला आणि हे असंच जर कार्य, समाजकार्य जर पुढं चालू राहिलं तर म्हणजे एक चांगली गोष्ट लोकांपर्यंत.
आजचे जे सत्कार मूर्ती आहेत मनोहर तायडे, ते माझे भाऊ सासरे आहेत. त्यांना मी 40 वर्षापासून ओळखतो. अगदी जवळचा संबंध आलेला आहे. त्यांचं सामाजिक कार्य अतिशय मी जवळून पाहिलेलं आहे. असं अफाट कार्य त्यांनी केलेलं आहे. कितीतरी लोकांना नोकरी धंद्याला लावलेली आहे, बेरोजगारांना रोजगार मिळवून दिलेला आहे, कसलीही अपेक्षा न करता. आणि आजचा जो उपक्रम ह्या जो यांनी बुद्ध जयंतीचा दिवस साधून याचं उद्घाटन केलं, एक चांगला दिवस त्यांनी साध्य केला.